शेतकरी जन आक्रोश मोर्चा समितीच्या वतीनं केळी कापूस उत्पादकांचा 17 सप्टेंबरला जळगावात जन आक्रोश मोर्चा. धरणगाव येथे नियोजनासाठी शेतकऱ्यांची बैठक संपन्न. केळीला आणि कापसाला योग्य भाव मिळत नाही. विमा योजनेत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार होतोय. याविषयी राज्य सरकार काहीही बोलत नाहीये. त्यामुळे राज्य सरकारला जागे करण्यासाठी 17 सप्टेंबरला जळगाव येथे शेतकरी जन आक्रोश मोर्चा समितीच्या वतीनं शेतकरी जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात शेतकऱ्यांनी सहभागी व्हावं असं आवाहन माजी खासदार उन्मेष पाटील यांनी केले आहे. जळगाव येथे 17 सप्टेंबरला आमदार बच्चू कडू यांच्या उपस्थितीत शेतकरी जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. या पार्श्वभूमीवर धरणगाव येथील GS cotton ginning येथे कापूस उत्पादक शेतकऱ्यांची बैठक संपन्न झाली. यावेळेस शिवसेना उपनेते गुलाबराव वाघ, उद्योजक सुरेश नाना चौधरी, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख कुलभूषण पाटील, युवा सेना जिल्हाप्रमुख निलेश चौधरी, शेतकरी संघटना तालुका प्रमुख विजय पाटील, धरणगाव तालुका प्रमुख जयदीप पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका प्रमुख संजय पाटील, शिवसेना माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष जानकीराम पाटील, शेतकरी नेते सुनील देवरे, संदीप पाटील, शिवसेना शहर प्रमुख भागवत चौधरी, राष्ट्रवादी शरद पवार गट शहर प्रमुख लक्ष्मण पाटील आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन विनोद रोकडे यांनी केलं तर आभार गजानन महाजन यांनी मानले.
जळगाव जिल्ह्यातल्या कापूस आणि केळी उत्पादक शेतकरी अत्यंत बिकट अवस्थेतून त्या ठिकाणी जातोय. केळीला भाव नाही, दुसऱ्या बाजूला पीक विम्याचा मोबदला तर सोडा, महसूल मंडळ डिक्लेअर नाही, जेणेकरून मोबदला देण्याची वेळ गेली तरी अजून सरकारला आणि या लोकप्रतिनिधींना जाग नाही. केळीच्या बाबतीत देखील तसंच आहे. दोन पैसे हातात मिळण्याची वेळ येत नाही, कापूस वेचण्यास सुरू होत नाही तोपर्यंत आयात शुल्क त्या ठिकाणी पूर्णपणे माफ केलं म्हणजे परदेशातला कापूस देशात येईल आणि आयात केले आपल्या घरातला कापसाला भाव नाही. दुसऱ्या बाजूला कर्जमुक्तीचा दिलेला शब्द पाळायला यांना आठवण नाही. ज्वारीची खरेदी टार्गेट उद्दिष्ट त्या ठिकाणी असताना देखील खरेदीची मुदत संपली तरी मुदत वाढवून द्यायला त्याला कोणाला पाठपुराला वेळ नाही. अशा विवंचनेमध्ये मग पोकरा 2चा अजून ऑनलाईन पोर्टल सुरू नाही. त्या ठिकाणी अनेक शेतकरी होरपळत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये गाढ झोपेमध्ये असलेले सगळं शासन आणि प्रशासनाला जागा करण्यासाठी राजकीय झेंडा आणि पक्ष बाजूला ठेवून आमचा अजेंडा केवळ शेतकरी हा घेऊन त्या ठिकाणी सगळे शेतकरी आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून 17 तारखेला दुपारी 12 वाजता शिवतीर्थ ते जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचं नियोजन आहे.
गोल.
चला मी म्हणतो, चला शेतकरी एकजुटीचा कर्जमाफी.
लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी विनोद रोकडे, धरणगाव.
Loknayak news.